अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की आपण आपल्या आयुष्यामध्ये स्वतःला कमी समजतो, आपण तुलना करतो एखाद्या नाही का कुठल्या पण क्षेत्रामध्ये असू द्यात तुम्ही, तर आपण आपल्यापेक्षा जे मोठे असतात किंवा त्यांनी खूप म्हणजे यश प्राप्त केलेलं असतं त्या लोकांशी आपण आपली स्वतःची तुलना करतो. तर मग हे योग्य नाही आहे. का माहिती आहे का, तुम्ही पण स्वतःसाठी कष्ट केलेलं असतात, स्वतःची प्रगती व्हावी अध्यात्मात म्हणा किंवा घरप्रपंचामध्ये म्हणा, शिक्षणात म्हणा, तुमचं कुठलंही क्षेत्र नोकरीमध्ये अदा म्हणा, तुम्ही मेहनत केलेली असते. पण हे काय होतं, तुम्ही आहे ह्याच्यात पण सुखी असता किंवा समाधानी असता केव्हा, जेव्हा तुम्ही तुमच्यापेक्षा थोडेसे कमी किंवा तुमच्यापेक्षा थोडे खालचे लोकांचा विचार करता तेव्हा. पण जेव्हा तुम्ही तुमच्यापेक्षा खूप मोठ्या लोकांचा, खूप त्या क्षेत्रामध्ये त्यांनी खूप यश प्राप्त केले, ह्या अशा लोकांचा तुम्ही विचार केला तर तुम्ही स्वतःला खूप कमी समजता, कमी लेखता. तर मग हे लेखलं पाहिजे का, तर नाही लेखलं पाहिजे. तुम्ही तुमच्या परीने खूप प्रयत्न चांगले करता, तुम्हाला पण वाटतं की मी सक्सेस व्हावं, पण प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं, क्षेत्र वेगळं असतं किंवा तुमचं काही पूर्व प्रारब्ध असतं, त्यामुळं पाहिजे अशी कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सक्सेस नाही भेटत. आणि एखादा खूप कमी ह्याच्यामध्ये पण खूप त्याला सगळं त्याची सगळी स्वप्न पूर्ण होतात. तर मग तेव्हा आपल्याला वाटतं की असं का, मग आपण आपलं स्वतःला कमी लेखायला चालू करतो. तर नाही, हे तुमचं काही प्रारब्ध असेल किंवा तुम्हाला हे आत्ता ह्या आयुष्यात नाही भेटलं तरी तुमच्या पुढच्या जीवनाच्या प्रवासामध्ये तुम्हाला कुठं ना कुठं ते यश भेटणारं असतं. तुम्हाला ते जी तुलना केली आहे कदाचित त्याच्यापेक्षाही जास्त तुमच्यासाठी काहीतरी असेल लिहून ठेवलेलं. तर मग हे तुलना करून तुम्ही दुःखी होता, म्हणजे तुमच्याकडं सुख आहे त्या सुखाचा पण तुम्ही उपभोग घेत नाही किंवा तुम्हाला जे यश प्राप्त भेटलं त्याची किंमत पण तुम्ही एका क्षणामध्ये झिरो करून टाकता. तर मग हे असं नाही करायचं. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही सुरुवातीचे जो जो काळ बघितला आहे किंवा आपल्या आयुष्याची आपण कुठल्या पण क्षेत्रामध्ये सुरुवात केलेली असती तर त्याच्यामध्ये आणि आतामध्ये किती फरक असतो. तुम्ही नक्कीच पुढे गेलेला असता, काहीतरी तुम्ही यश प्राप्त नक्कीच केलेलं असतं. पण ठीक आहे ना, आपल्यापेक्षा ज्या लोकांनी केलं त्यांचं काहीतरी त्यांनी वेगळं केलं असेल किंवा काही लोक बघा म्हणजे वाईट मार्गाने किंवा वेगळ्या मार्गाने ते पण लोक पुढं जातात. मग तेव्हा आपण आपली तुलना करतो, म्हणजे आपल्याला सुख आहे ते पण आपण उपभोगत नाही. तर मग हे करणं चुकीचं आहे. तुम्ही स्वतःला कधीच कमी लेखू नका. तुम्ही स्वामींचा अंश आहे, देवाचा अंश आहे, तुम्ही कसं कमी असू शकता. तुम्ही पण मनापासून जर आणलं ना तर तुम्हाला सगळ्या गोष्टी शक्य आहेत. तुम्ही नक्कीच तुम्हाला जे पाहिजे ते तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. पण ह्या आयुष्यामध्ये एक नियम ठेवायचा की दुसऱ्याचं बघून आपल्याला तसंच पाहिजे किंवा आपण एवढंच आपण म्हणजे पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये, हे असा नाही विचार करायचा. तुमच्यासाठी काय योग्य आहे, तुम्हाला कशामधून आनंद भेटतो, तुमच्या संसारासाठी काय महत्त्वाचं आहे, तर ह्या गोष्टीकडं लक्ष द्या. लोकांनी केलं म्हणून आपण नाही करायचं. तुमच्यासाठी जे योग्य आहे ह्या गोष्टीचा थोडा विचार करायचा. आणि यश म्हणजे किंवा खूपच मोठे लोक म्हणजे ती लोकं खरंच म्हणजे खरंच खूप सुखी असतात, हा आपला भ्रम असतो की नाही का ज्याच्याकडं खूप पैसा आहे, खूप सक्सेस आहे, खूप मोठी लोकं आहेत, तर मग आपल्याला तर तसं वाटतं नाही ती खूप सुखी आणि समाधानी असतील. असं नाही होऊ शकत. मग त्यात असतील पण काही ठराविक लोकं की हा चांगल्या मार्गाने कमवलं आहे पैसा, योग्य मार्गाने, तर मग ती लोकं असू पण शकतात. पण जे लोकं वाईट मार्गाने किंवा ह्यांनी कमवतात ती लोकं नाही आयुष्यात सुखी होऊ शकत कधीच. आणि हा सृष्टीचा नियम आहे, तुमचं कर्म आहे ते फिरून येतच. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असा, तर तुम्ही योग्य मार्गाने योग्य यशाची प्राप्ती केली ना तर ती सक्सेस तुमच्या मृत्यूपर्यंत बरोबर राहते, तुमचा मानसन्मान वाढवते. मेन म्हणजे लोकापेक्षा ना तुमच्या मनाला समाधान भेटतं किंवा तुम्हाला वाटतं नाही बाबा मी कधीच कुणाला त्रास देऊन काही केलं नाही किंवा काही कमवलं नाही, कुणाला फसवलं नाही, हे आहे ते माझं आहे. मग हे समाधान खूप महत्त्वाचं असतं. तर मग आपल्याला असं वाटतं नाही समोरचा सुखी किंवा आपल्याला वाटतं, पण आपल्याला माहीत नसतं ॲक्च्युली त्याच्या आयुष्यात काय चाललं आहे, ते ज्याचं त्याला माहीत असतं. त्यामुळं कधीच कोणाची बरोबरी करायची नाही. तुम्हाला जे दिलं आहे ना ते खरंच खूप कधी कधी खूप चांगलं असतं. तुम्ही आपल्यापेक्षा खाली खाली किंवा गरीब किंवा शिक्षणात बघा तुम्ही असताल चांगले हुशार, पण तुमच्यापेक्षा पण हुशार लोकं असतात. मग तेव्हा तुमच्यापेक्षा जे खरंच खूप काटावर पास होतात किंवा खूप कमी मार्क होतात त्या लोकांचा आपण विचार करतो का? ठीक आहे ना, त्यांना पण वाटतच असेल ना की आम्हाला चांगले मार्क्स भेटा, पण नसती प्रत्येकाची बुद्धी सेम किंवा काही काही गोष्टी नाहीत करू शकत. तर मग हे असतं. तसं पैशाच्या बाबतीत पण आहे. काही काही खूप मोठी श्रीमंत लोकं असतात, मग आपल्याला वाटतं नाही त्याच्याकडे हे, मग जे आपल्याकडं आहे सुख दिलेलं ते सुख पण आपण विसरतो आणि जे आपल्याला नाही आहे त्या लो त्या गोष्टीकडं आपलं जास्त लक्ष जातं आणि आपल्याला ते हवं असतं. मग ह्याच्या नादामध्ये तुमचे अख्खं आयुष्य म्हटलं तरी जातं असंच विचार करत करत, आणि हाता जे तुमच्या आनंदाचे सुखाचे क्षण असतात ते हातातून निसटून जातात. त्यामुळं हा तुम्ही सगळं प्रयत्न करा, तुमचं काम आयुष्यभर करत राहा, सगळं छान करत राहा, पण ह्याच्याबरोबर ना तुम्ही समाधानी पण राहायला शिका. मग तुम्ही समाधानी कधी होऊ शकता? तर तुम्ही जेव्हा कोणाची बरोबरी नाही कराल तेव्हा. मग हे खूप महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये, समाधान हे खूप महत्त्वाचं आहे. सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याच्याबरोबर तुम्ही समाधानी, स्वतः समाधानी, आनंदी आणि छान प्रसन्न असणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जे करता त्याला किंमत आहे, नाही तर काहीच उपयोग नाही आयुष्यामध्ये तुम्ही करून. नुसतं पळायचं, नुसतं पळणं चालू आहे आयुष्यामध्ये, मग काय उपयोग ह्याचा? तुम्ही आयुष्य जगलाच नाही, नुसतं पळतच राहिला तर काहीच उपयोग होऊ शकत नाही ना.
आपल्याला असं वाटतं नाही का आता शेतकरी हे ते असतात, कष्ट करतात, पण खरे सुखी ते असतात. दिवसभर मस्त क कष्ट करून संध्याकाळी त्यांना छान झोप लागते. गावी बघा सात आठला झोपायचे पहिले आपले लोक. आत्ता पण गावाला तसंच आहे. दिवसभर काम वगैरे करून मस्त संध्याकाळी जेवण गरम गरम करायचं, झोपायचं. सकाळनं उठलं की आहे दररोज चालू. त्यांच्या डोक्यामध्ये हे असले विचार पण नाहीत येत. त्यांना आजचा दिवस छान गेला ना उद्याचा पण जाईन हा त्यांचा विश्वास असतो. आणि त्याच्यापेक्षा खरंच खूप मोठे बिझनेस आले त्यांना रात्र रात्र झोप लागत नाही. झोपेच्या गोळ्या घे, कुठं डिप्रेशन, एन्झायटी काही ना काही चालू असतं. तर मग तुम्ही ना बिझी असणं पण खूप महत्त्वाचं आहे. तुलना करणं थांबवायचं आणि आपल्या हातात काय आहे ना ते आपण शंभर टक्के प्रामाणिक प्रयत्न करायचा. जे भेटेल ते स्वामींनी दिले म्हणायचं, बस. त्यांनी आपल्यासाठी जे नियोजन केलं ते योग्यच असेल, ह्याच्यावर एक तुमचा विश्वास पाहिजे. स्वामींवर जर तुमचा पूर्ण विश्वास असेल ना शंभर टक्के, तर तुम्हाला आयुष्यात तुम्ही कधीच दुःखी होऊ शकत नाही. तुम्ही दुःखाला पण म्हणजे पूर्ण हरवू शकता किंवा तुम्ही त्याला तोंड देता किंवा तुम्हाला त्याचं टेन्शन पण येत नाही, तुम्ही सुखाने पुढं जाता. तर स्वामींवरती विश्वास पाहिजे म्हणजे पाहिजे, जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर. विश्वासच नसेल तर उपयोग काय ना. ठीक आहे, कधी संकट आला तर लगेच विश्व विश्वास नाही डगमगू द्यायचा, ठेवायचा, आपली परीक्षा आहे म्हणायचं. तर मग ह्या अशा काही गोष्टी असतात आयुष्यामध्ये. नाही कोणाची बरोबरी करायची, छान आयुष्य जगायचं, आपल्या परीने जगायचं, आपल्यासाठी काय योग्य आहे. लोकांनी केलं म्हणून नाही करायचं. लोकांनी केलं ते त्यांनी त्याच्या हिशोबाने केलेलं असतं, त्याच्या आयुष्याचं किंवा त्याच्या घरसंसाराचं जे मॅनेजमेंट असतं त्याच्यानुसार त्यानं त्या काही काही गोष्टी केलेल्या असतात. मग आपल्या संसारासाठी काही चांगलं आहे, आपल्या घरासाठी काही योग्य आहे, ह्या गोष्टीचा विचार करून आपण करायचं. दुसऱ्याची बरोबरी करून कधीच करायचं नाही आणि स्वतःला आयुष्यात कधीच कमी लेखायचं नाही. किंवा एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात नाही झाली किंवा जरा कधीतरी अडथळे येतात, मग आपण लगेच स्वतःला कमी लेखतो, स्वतःला दोष देतो. का दोष द्यायचा ना स्वतःला? नाही द्यायचं. अगोदर तर सांगायचं मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे, मला नाही भेटलं, ठीक आहे, मी नेक्स्ट टाईम परत मी प्रयत्न करेन, कधी ना कधी मला भेटेल ना, स्वामी देतीलच ना मला. असं कमी लेखून काय होतं, स्वतःचा कॉन्फिडन्स कमी होतो, स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो. मग हे चुकीचं आहे. मग तुम्ही ज्या गोष्टी करण्याची तुमच्या क्षमता असते त्या पण गोष्टी तुम्ही करू शकत नाहीत. अगदी छोट्या छोट्या गोष्टीसाठी मग तुम्हाला सारखे वाटतं होईल का नाही, होईल का नाही, मग हा आत्मविश्वास तुमचा डगमगतो. त्यामुळे स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही. मी प्रयत्न केले होते, कॉन्फिडन्सने सांगायचं ठीक आहे, नाही भेटलं मला, मान्य आहे मला, मी इथून पुढं पण प्रयत्न करत राहीन, स्वामींची इच्छा असेल तर माझे नक्कीच स्वप्न पूर्ण होतील. ह्या गोष्टी तुमच्या तुमच्या मनामध्ये पाहिजेत. तर मग ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवला ना, तुम्ही सुखी होता, आनंदी होता आणि समाधानी होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, तुम्ही कुणाची तुलना करत नाही किंवा स्वतःला कधीच कमी लेखत नाही, स्वतःला दोष देत नाही. प्रत्येक गोष्टीला काही काही लोकांना सवय असते की स्वतःला दोष द्यायची की माझ्यामुळं झालं, माझ्यामुळं झालं किंवा माझ्यामुळंच असं झालं, मी पात्र नाही आहे, असं नाही म्हणायचं.
का म्हणायचं? तुम्ही प्रयत्न तर करताय ना प्रामाणिक. ठीक आहे, नाही झालं नाही झालं, स्वामींची इच्छा म्हणून काही काही त्या गोष्टी स्वामींवर पण सोडा ना तुम्ही, कधीतरी नक्कीच पूर्ण होतील. तर तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.